नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANNU KI RASOIमध्ये. कसे आहे तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर सायंकाळच्या वेळी थोडीशी बाहेर बागेमध्ये आलेली होती, तर मला इथे दिसले आंबे. आंब्याला लागलेले आहे, आमच्या घरचंच झाड आहे. तर मी काही आंबे तोडून घेतलेले आहे. आंब्याला बघून वाटलं की काहीतरी याचं बनवावं, तर मी आंबे तोडून घेतलेले आहे. आणि हा आंबे म्हणजे जास्त आंबट नाही आहे, आंबट गोड असा आंबा आहे, छान खोबरी आंबा याला म्हणतात. तर मी इथे 4 आंबे तोडून घेतलेले आहे. तर बघू शकताय, छान पाण्यामध्ये वॉश करून घेतलेले आहे, आधी छान स्वच्छ करून घेतलेले आहे. आणि त्यानंतर मी इथे छिललेली याला चिरून घेते, वरची शिल्ट पूर्ण काढून घ्यायचं आहे. खूप छान अशी रेसिपी ही बनते आहे. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करून घ्या आणि बनवून राहा MANNU KI RASOIमध्ये. तर मी इथे छान असे छिलल्यानंतर छोटे छोटे काप करून घेतलेले आहे, पण आपल्याला काप असे लांब लांब करायचे आहे. आपण इथे आज मेथी आंबा बनवत आहोत MANNU KI RASOIमध्ये. तर त्यासाठी आपण असे छान लांब लांब काप करून घेतलेले आहे. आणि त्यानंतर मी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडं तेल टाकलेलं आहे आणि त्या तेलामध्ये मी मोहरी आणि मेथी टाकून घेतलेलं आहे, कारण हा मेथी आंबा आहे. आणि तो व्हिडिओ माझ्याच्याने डिलीट होऊन गेलेला आहे. मुलांनी बघितलं तर काहीतरी गडबड केली आहे, तर तो व्हिडिओ डिलीट झाला माझ्या हाताने. तर 5 मिनटं आपण त्याला झाकून ठेवलेलं आहे, वाफवून दिलं तेलामध्ये. आणि त्यानंतर मी इथे पाऊण वाटी गूळ टाकलेला आहे. तुम्हाला आधीच म्हटलं आहे की आंबा जास्त आंबट नाही आहे, गोडसर आंबा आहे, म्हणून मी पाऊण वाटी टाकला. जर तुम्ही खूप आंबट आंबा घेत असाल तर त्यानुसार तुम्ही इथे गूळ टाका. तर मी छान गूळ टाकल्यानंतर याला छान पाकास येऊ द्यायचं आहे, असं छान पाक कॅरमलाइज होऊ द्यायचं आहे त्यामध्ये. तर बघू शकताय 5 मिनिटाच्या नंतर याला किती छान असे कॅरमलाइज झालेला आहे आंबा आणि गूळ. तर त्यानंतर मी इथे पाऊण चम्मच हळद टाकलेली आहे. हळद ही आपला म्हणजे अँटीऑक्सिडंट आहे हळदीमध्ये, तर छान म्हणजे उन्हाळ्यामध्ये छान थंड करते. तर बघू शकता त्यानंतर 10 मिनटं आपण हे होऊ दिलेलं आहे. तर यामध्ये सर्व आंबा वगैरे छान शिजून गेलेला आहे. तर मी थोडं फॉगने असं तोडून बघितलं तर तुटत होता. तर या पद्धतीने आपण इथे मेथी आंबा बनवून घ्यायचा आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. जर उन्हाळ्यामध्ये चव वाटत नसेल तोंडाला, भाजी वगैरे खाऊशी वाटत नसेल तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. आणि बघा छान पाक आलेला आहे, याला कॅरमलाइज झालेला आहे गूळ आणि खूप छान अशी टेस्टी ही रेसिपी बनते. आणि तुम्ही याला साठवू शकता, कमीत कमी 8 ते 15 दिवस तुम्ही याला स्टोअर करून ठेवू शकता. तर जर भाजी वगैरे आवडत नसेल तर तुम्ही याच्यासोबत जेवण करू शकता. आणि स्टोरेबल आहे, त्यामुळं आपण कधी एकदा बनवलं की नेहमी वापरू शकतो. तर या प्रकारे आहे ही रेसिपी बनलेली आहे. तुम्हाला कशी वाटली झटपट बनणारी आणि साधीसुधी रेसिपी आणि तोंडाला चव येणारी रेसिपी? तर अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी बनवून राहा MANNU KI RASOIमध्ये. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला बिलकुल विसरू नका. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी बनवून राहा MANNU KI RASOIमध्ये. भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.